नमस्कार, सिटी इंडिया मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सेवा सत्कार समारंभ स्वर्गीय ने.सा. चौगुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोसे येथे माननीय श्री राजाराम कांबळे यांना सदिच्छा देण्यासाठी आयोजित करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय कुणबी मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा सौ अनिता कदम, अध्यक्ष स्थानी माननीय महावीर चौगले, व्हाईस चेअरमन, शिक्षण संस्था सांगली कुपवाड, प्रमुख पाहुणे माननीय राजगोंडा पाटील सर, शाळा समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, बांधकाम कमिटी चेअरमन, सर्व सदस्य, मुख्याध्यापक श्री नदाफ सर, मुख्याध्यापिका बालमंदिर, माननीय मुख्याध्यापक यशवंत प्राथमिक शाळा आणि शिक्षणेतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. यावेळी सर्व सरांना सदिच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे सिटी इंडिया संपादक श्री तुकाराम सुतार यांनी.